ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी चार दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं. मात्र घटनेला वीस दिवस उलटून देखील आरोपींचा अद्यापही तपास लागला नाहीये. या घटनेच्या निषेधार्थ चौदा एप्रिल रोजी माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी शहरामधील शनी चौक इथे शेकडो कार्यकर्त्यांसह बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे म्हणालेत की राहुरी शहरात सव्वीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. सदर घटनेला वीस दिवस उलटून गेलेत, मात्र अद्याप आरोपींचा तपास लागला नाहीये. दोन दिवस शांततेच्या मार्गाने उपोषण सुरू राहील, तोपर्यंत आरोपींचा शोध लागला नाही तर दोन दिवसांनंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. चौदा एप्रिल रोजी सकाळी शहरामधील शनी चौक इथे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर पोलीस प्रशासनाचा निषेध म्हणून काळ्या फीत लावून उपोषण सुरू करण्यात आलंय. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान, जय भीम मित्र मंडळ, हिंदू ग्रुप, बुवासीन बाबा मंडळ, वाल्मिक तरुण मंडळ, श्रीराम दत्त मित्र मंडळ, संभाजी ब्रिगेड, शिवसेना आदी संघटनांनी आणि विविध मंडळांच्या कार्यकर्त्यांनी उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रावसाहेब चाचा तनपुरे, रावसाहेब खेवरे, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार तसेच प्रकाश देठे, काँग्रेसचे बाळासाहेब आढाव, विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, माजी नगरसेवक सागर तनपुरे, सुनील पवार, गजानन सातभाई, नंदुभाऊ तनपुरे, रवींद्र आढाव, बाळासाहेब खुळे, दत्तात्रय कवाने, ओंकार कासार, गोपी देवाळकर तसेच राजेंद्र बोरकर, संदीप राऊत, जीवन गुलदगड, कांता तनपुरे, संकेत दुधाडे, सौरभ उंडे, संतोष आघाव, अशोक कदम, मधुकर घाडगे, धनंजय मसे, मच्छिंद्र गुंड आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या दोन तीन आठवड्यापूर्वी या राहुरी शहरामध्ये अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, आम्हा महाराष्ट्राची खरं अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अघोर अशी विटंबना या राहुरी शहरामध्ये झाली. ही घटना घडल्यानंतर अत्यंत उत्स्फूर्तपणे सर्व शहरवासीय, तालुकावासियांनी तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केली आणि दोन दिवसामध्ये तपास लावू असं सांगणाऱ्या पोलीस प्रशासनानं आज तब्बल वीस दिवस झालेले आहेत. वीस दिवस होऊन देखील महाराजांच्या वर ही दिवसा ढवळ्या झालेली घटना आहे, त्याचा तपास लागू शकत नाही, हे पोलीस प्रशासनाचं, या शासनाचं मोठं अपयश आहे. आम्ही खूप वाट बघितली, निवेदनं दिली, विनंत्या केल्या, पाठपुरावा केला, पण वीस दिवस होतात तरी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या, त्यांच्या मूर्तीला काळीमा फासणाऱ्या आरोपीचा जर हे सरकार, हे पोलीस प्रशासन शोध घेऊ शकत नसेल तर या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. हेच नाही तर गेले कित्येक दिवसापासून वेगवेगळ्या महापुरुषांचा सातत्यानं अपमान होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सहा महिन्यामध्ये बांधून पडला जातो, कुणी चिल्लर माणूस उठतो, महाराजांना काही बोलतो आणि मात्र शासन गप्प बसून त्या ठिकाणी राहतं. आता मात्र ही गप्प बसण्याची आमची भूमिका नाही. आम्ही आता स्वतःला आत्मक्लेश त्या ठिकाणी करतो आहोत. आम्हाला राहुरी शहरवासियांना, गोरगरीब जनतेला देखील त्रास व्हावा अशी देखील आमची मुळीच इच्छा नाही. स्वतःला आम्ही त्रास त्या ठिकाणी करून घेतोय. जोपर्यंत पोलीस प्रशासनाकडून आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. पोलिसांनी वेळीच दखल घ्यावी. राहुरी शहरवासियांच्या भावना भडकून देण्याची वाट न बघता तात्काळ तपासाला गती द्यावी आणि आरोपींना अटक करावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. या मागणीकरता सकाळपासून शहरातल्या वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे गणपती मंडळ असतील, नवरात्र मंडळ असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, राजकीय सामाजिक संघटना असतील, या सर्वांनी इथे येऊन जो पाठिंबा दिला त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.